पिल्लेस कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या अनिकेत किसन भगत याचा बुधवारी मोरबे धरणात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार अनिकेत आणि त्याचे मित्र कॉलेजची परीक्षा संपल्यानंतर आणि उद्यापासून सुट्टी असल्याने नवी मुंबई महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणाच्या परिसरात आले होते. त्याचे सर्व मित्र पाण्याबाहेर असताना अनिकेत पोहण्यासाठी पाण्यात उतरला. काही अंतर गेल्यावर त्याला दम लागला आणि दुर्दैवाने तो बुडाला. या घटनेची माहिती त्याच्या मित्रांनी तात्काळ स्थानिकांना दिली. त्यानंतर खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपनिरीक्षक विशाल पवार यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर अपघातग्रस्तांना मदत करणारी सामाजिक संस्था प्रमुख गुरुनाथ साठेलकर तसेच हेल्प फाउंडेशनच्या आपल्या टीमसह तातडीने मदतीसाठी पोहोचले. दीड तास पाण्यात शोध घेतल्यानंतर सायंकाळी पावणे सहा वाजता अनिकेतचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. अनिकेतचा मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी चौक ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.
सुमारे सव्वा चार साडेचारच्या दरम्यान आम्हाला खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार सरांचा कॉल आला की मोरबे धरणात एका मुलाचा मुलगा बुडलेला आहे. तात्काळ आम्हाला कळाल्यानंतर आम्ही आमचे टीम मेंबर्स आणि आमचं सगळं बोट आणि ह्या साहित्य वगैरे घेऊन आम्ही निघालो. इथे त्यावेळेस खा पनवेलचे फायर ऑफिसर्स इथे होते आणि नागरिक, स्थानिक नागरिकसुद्धा होते. पण मॅन्युअल रेकी करून आम्हाला बॉडी सापडली नाही, कारण की खोल जास्त असल्या कारणाने आम्ही इंजिनच्या साहाय्याने पाणी हे हलवलं. टर्ब्युलन्स क्रिएट झाल्यानंतर ही बॉडी थोडी हलली आणि स्थानिकांच्या मदतीने फायर चे ऑफिसर्स आणि आमच्या हेल्प फाउंडेशनच्या मेंबर आम्हाला तिघांना मिळून या गोष्टीचं यश मिळालं आणि बॉडी आम्हाला काही वेळातच सापडली.